उद्याच्या मैदानामध्ये कळंबीकरांचा शंभू नक्की कोणत्या गटात पळणार? तर कळंबीकरांचा शंभू मित्रांनो गट क्रमांक 1 मध्ये तास क्रमांक 2 मध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 3 मध्ये तास क्रमांक 7 मध्ये चिमणे आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर उद्याच्या मैदानामध्ये कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा अर्जुन नक्की कोणत्या गटात पळताना पाहायला मिळणार आहे? तर मित्रांनो, अर्जुन आपल्याला गट क्रमांक 2 मध्ये तास क्रमांक 4 मध्ये आपल्याला राहुलभाई यांचा अर्जुन पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला शेवाळाबांचा पाखऱ्या नक्की कोणत्या गटात पळताना पाहायला मिळेल? तर मित्रांनो, पाखऱ्या आपल्याला गट क्रमांक 1 मध्ये तास क्रमांक 5 मध्ये आपल्याला पाखऱ्या 100% पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर उद्या आपल्याला घरणीकरांचा राजा, चटणी भाकरीचा पैलवान बोललं जातं असा घरणीकरांचा राजा आपल्याला गट क्रमांक 2 मध्ये तास क्रमांक 6 मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर उद्याच्या मैदानामध्ये शाकीरभाई जाकीरभाई यांचा सम्राट सम्राट देखील मित्रांनो पळताना पाहायला मिळणार आहे. उद्या राजा आपल्याला पळताना पाहायला मिळणार नाही, पण सम्राट आपल्याला गट क्रमांक 7 मध्ये तास क्रमांक 8 मध्ये एक चिठ्ठी आहे. गट क्रमांक 10 मध्ये तास क्रमांक 8 मध्ये एक चिठ्ठी आहे. म्हणजेच आपल्याला वकील आणि सम्राट ही जोडी पळताना पाहायला मिळणार आहे उद्याच्या मैदानामध्ये. त्याचबरोबर मित्रांनो, उद्याच्या मैदानामध्ये संभाजीनगरचा लखन लखन कोणत्या गटात पळणार? तर मित्रांनो, उद्या लखन आपल्याला गट क्रमांक 9 मध्ये तास क्रमांक 7 मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो, लखन चांगल्या पायऱ्यामध्ये. त्याचबरोबर आपले सर्वांच्या लाडक्या गाड्या मालकीन म्हणजे त्याचबरोबर मित्रांनो, उद्या आपल्याला उर्मिलाताई यांचा अर्जुन नक्की कोणत्या गटात पळताना पाहायला मिळेल? तर गट क्रमांक 9 मध्ये तास क्रमांक 8 मध्ये आपल्याला अर्जुन 100% पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. उद्या आपल्याला कंदूरचा राजा पळताना पाहायला मिळणार नाही, पण अर्जुन 100% पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो, कारुंडे एक्सप्रेस चिक्या, हिंदकेसरी चिक्या आपल्याला नक्की कोणत्या गटात पळताना पाहायला मिळेल? तर मित्रांनो, कारुंडे एक्सप्रेस चिक्या आपल्याला आणि रायफल 8181 आपल्याला गट क्रमांक 10 मध्ये तास क्रमांक 7 मध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासुर नक्की कोणत्या गटात पळणार? तर मित्रांनो, गटाला बकासूर चिठ्ठी पब्लिकनं लागलेली आहे. म्हणजेच की आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासूर आणि लोणंदकरांच्या नावाने एक चिठ्ठी आहे. अशी बकासूर आणि लोणंदकरांच्या नावाने चिठ्ठी आहे आणि ही चिठ्ठी म्हणजे गट क्रमांक 11 मध्ये तास क्रमांक 8 मध्ये आपल्याला बकासूर पळताना पाहायला मिळेल. कारण बकासूर पब्लिकने पळत असतो, त्यामुळे 100% बकासूर आपल्याला याच गटात पळताना पाहायला मिळेल. नक्कीच बकासूरची अपडेट चेंज झाली तर नक्की तुमच्यापर्यंत आपण पोहोचवणार आहे. धन्यवाद मित्रांनो. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, उद्या एक भव्य दिवस मौजे माळशिरस येथे 61 फाट्याचं एक हिंदकेसरीचं मैदान संपन्न होणार आहे आणि या मैदानामध्ये अनेक रथी महारथी उपस्थित देखील राहणार आहेत. आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे उद्याच्या मैदानाचे लायलाट जाहीर झालेले आहेत आणि काही नामांकित नंदीचे गट क्रमांक आणि तास क्रमांक आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. त्यापैकी कळंबीचा शंभू असेल, पाखरे असेल, मथुर असेल, राजा असेल, सर्जा असेल, सम्राट असेल, लखन असेल, अर्जुन असेल, चिक्या असेल आणि बकासुर असेल, असे सर्व नंदीचे गट क्रमांक आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि.